मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी जिल्हा जालना येथे 10 फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून ठिकठिकाणी मराठा समाजाने उपोषण आंदोलन सुरू केले. जामखेड तहसील कार्यालयासमोर सुरू असलेले असंच एक आमरण उपोषण लोकांच्या कुतूहलाचा विषय बनले आहे. या ठिकाणी भुतवडा येथील हनुमंत मोरे हे 15 फेब्रुवारीपासून उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे पाटील आणि हनुमंत मोरे यांच्यामध्ये विलक्षण साम्य आहे. त्यामुळेच लोकांना मनोज जरांगेच जामखेड येथे आमरण उपोषण करत आहेत की काय असा प्रश्न पडतोय. परंतु ते हुबेहूब जरांगेंसारखे दिसणारे मोरे आहेत. मोरे यांच्या उपोषणाला प्राध्यापक मधुकर राळेभात, शहाजी राळेभात, विकास राळेभात, मंगेश आजबे, संभाजी राळेभात, महादेव डोके, जयसिंग डोके, पवनराजे राळेभात, अवधूत पवार आदींनी पाठिंबा दिला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.